नकाणे तलाव स्थित बिबट्या अखेर जेरबंद, वन विभागाला यश. याबाबत अधिक वृत्त असे की गेल्या अनेक दिवसांपासून पाच ते सहा दिवसांपासून त नकाणे तलाव परिसरात बिबट्या शिरले असल्याची बातमी संपूर्ण धुळे जिल्ह्यात पसरली होती. त्यानुसार वन विभागाने या ठिकाणी अतोनात प्रयत्न करून सापळा रचला. वन विभागाकडून या ठिकाणी सापळा रचण्यात आला असून कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या पाच ते सहा दिवसात मानवी जीवितहानी झाली नाही, परंतु एका गाय वासरूला आपला जीव गमवावा लागला असून आज अखेर एक ऑगस्ट रोजी सदर बिबट्या हा वन विभागाच्या संपूर्ण टीमला हाती लागला. तीन ते चार वाजेच्या सुमारास आसाराम बापू आश्रमात बिबट्या जेरबंद करण्यात आला व या बिबट्या जेरबंद करण्याला वन विभागाला यात यश आले असून वन अधिकारी भूषण वाघ यांनी याबाबत अधिक माहिती दिली असून नागरिकांनी भीती बाळगू नये असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
तुला काढू राहिला तो.
पाय डायरेक्ट बाहेर निघतो त्याचा.